नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या निवडी कधी होणार याकडे आता तमाम फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. मागील 3 आठवडाभरापूर्वी सातारा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या फलटण तालुका अध्यक्षपदी श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर महिला आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी स्वर्गीय सुभाषभाऊ शिंदे यांच्या सोनबाई सौ प्रतिभाताई चेतन शिंदे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. यानंतर मात्र राष्ट्रवादीची कार्यकारिणीमध्ये इतर सदस्यांच्या अद्यापही निवडी झालेल्या नाहीत. एकीकडे आठवडाभरातून काही ना काही प्रवेश राष्ट्रवादीमध्ये होत आहेत, भाजपमध्ये होत आहेत. हे सर्व होत असताना आगामी काळामध्ये जे या ठिकाणी तालुकाध्यक्ष पदाची निवड झाली आहे, त्याचबरोबर महिला आघाडीची निवड झाली आहे, यानंतर ज्या पुढच्या निवडी अद्याप मात्र झाल्या नाहीत. यामध्ये अनेक कार्यकर्ते उत्सुक आहेत, अनेकांनी प्रवेश केलेला आहे, मात्र यांना कोणतीही पदं दिली नाहीत. एकतर राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष पदावरती अनेक जणांचा डोळा होता, मात्र शेवटी श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांना या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हिरवा कंदील दिला आणि यानंतर आता तालुक्यातील उपाध्यक्ष पद असेल, सरचिटणीस पद असेल, त्याचबरोबर जे काही इतर पद असतील, त्याचबरोबर महिला आघाडीची काही पद असतील, विद्यार्थी आघाडी असतील आणि इतर आघाडी असतील, या निवडीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. याबाबत काही दिवसांपूर्वी जे तालुकाध्यक्षपदी नव्याने निवड झाले शिवरूपराजे यांना विचारण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की आगामी काही दिवसातच याबाबतचा विचार करून लवकरच निवडी जाहीर केल्या जातील. मात्र अद्यापही याकडे काहीही निवडी झाल्या नाहीत. फलटण शहरातील विषय आहे, शहराध्यक्षपद या ठिकाणी माळ अजून कोणाच्या गळ्यात घातली जाणार हेही या ठिकाणी महत्वाचं ठरलं जाणार आहे. त्याचबरोबर शहरातील महिला आघाडीच्या निवडी आहेत, त्याचबरोबर इतर निवडी आहेत, याबाबतच्या कोणत्याही निवडी अजून झालेल्या नाहीत. यामुळे या निवडी आता कधी होणार आणि या निवडी झाल्यानंतर कोणाला संधी मिळणार हे अतिशय महत्वाचं ठरणार आहे. फलटण तालुक्यामध्ये राजकीय वातावरण तापत चाललेलं आहे. या फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर राजेगट असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष आहे, शिवसेना आहे, त्याचबरोबर RP आहे, RPI आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहेत, अनेक पक्ष आहेत, यांच्या वारंवार पदाधिकाऱ्यांच्या निवडी सुरू असतात. मात्र या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि राजेगट या ठिकाणी राजेगट आणि राष्ट्रवादी असं वेगवेगळं समीकरण निर्माण झाल्यामुळे राष्ट्रवादीच्या निवडी अतिशय महत्वाच्या ठरत आहेत. कोण प्रवेश करत आहेत, कोणाला पदाधिकारी बनवलं जातंय याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आता आगामी काळामध्ये याचा विस्तार कधी होणार हे या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. कारण एकीकडे भारतीय जनता पक्ष आपला पक्ष वाढवण्याचा सतत प्रयत्न करत आहेत. यामुळे वारंवार माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये अनेकांचा प्रवेश होत असतात, तर काही प्रवेश हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत असतात आणि हे सर्व होत असताना इतर पदाधिकारी निवडी ही अतिशय महत्वाच्या मानल्या जातात आणि या कधी होतात याकडे तमाम फलटणकरांचं लक्ष लागून राहत आहे. तुम्हाला काय वाटतं, फलटण तालुक्यातील जे श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर सौ प्रतिभाताई शिंदे यांच्या व्यतिरिक्त कोणाकोणाला पदे मिळू शकतात, कोणकोणत्या गावातील कार्यकर्त्यांना या ठिकाणी वर्णी लागू शकते, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.